उत्सवामध्ये भगवंताच प्रेम हाच मुख्य भाग आहे उत्सवासाठी तुम्हा सर्वांना बरेच कष्ट झाले लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो पण या संस्काराचं महत्व आणि गांभीर्य मनावर ठसावं म्हणून चार दिवस एवढे सोहळे करतात त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचं प्रेम हे मुख्य आहे बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावे आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे देवदेवतांच्या उत्सवाचा हेतूही भगवंताचं प्रेम वाढीला लागाव हाच आहे दिवाळीमध्ये फटाके उडवणे गोड खाणे फराळ करणे या सर्व गोष्टी मागचं दुःख विसरण्याकरिता म्हणून आहेत उत्सव काय सण काय धार्मिक कृत्य काय तीर्थक्षेत्रे पूजा पठण इत्यादी सर्वांचं कार्य भगवंताचं प्रेम मिळविणे हेच मुख्यत आहे हा आपल्या हातून घडणार प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होते आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे म्हणजे हवे नको पण नाहीस होऊन त्याच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल देवाचं प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे आपण भूताखेतांवर आपला विश्वास नाही असं म्हणतो पण करणी केलेला कोणी माणूस भेटला असताना किंवा पछाडलेला माणूस बघितल्यावर आपल्याला भीती उत्पन्न होते जी भीती आपल्याला भूताखेतांबद्दल वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसं उत्पन्न होणार तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका देव कधीही कुणाचं वाईट करणार नाही याची खात्री बाळगा परमेश्वर दयेचा सागर आहे आपल्या बाळाला दुःख व्हावं असं माऊलीला कधी वाटेल का आपण तिला मनापासून हाकच मारत नाही भगवंताचं नाम मनापासून घेतच नाही तिथंच आपलं सर्व चुकतं तेव्हा गोंदवल्यास आल्यासारखे रामाजवळ जाऊन आता तुम्ही एकच मागा रामा तुझं प्रेम आम्हाला दे तुम्ही मागाल ते तो तुम्हाला खात्रीने देईल ह्यावर विश्वास ठेवा तो त्याच्यासाठीच इथे उभा आहे रामाची भक्ती करण्याने आपला संसार आपली कल्पनाही होणार नाही इतका सुखाचा होईल कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याच प्रेम उत्पन्न होईल नाम हे भगवंताला अत्यंत जवळचं आहे या नामाची तुम्ही संगत धरा त्याचा सतत सहवास ठेवा त्याला प्राणापलीकडे जपा मग हेच नाम तुम्हाला थेट भगवंतापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही जिथे राम तिथे नाम आणि जिथे नाम तिथे राम खरोखर तुम्ही नामात दंग होऊन स्वतःला विसरा मग राम तुमच्या पुढेच उभा आहे श्रीराम Shri R者 Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Ram Jai, Jai Ram Shri Ram Jai Ram Jai Jai Ram श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम